बिग बॉस मराठीचा यंदाचा सीझन खूपच गाजलाय. याच निमित्तानं केदार शिंदे यांनी एक मुलाखत दिली. या मुलाखतीत ते म्हणाले, पहिले चारही सीझन सो कॉल्ड लोकांना आवडले असतील, पण हा सीझन गाजलाय. टी आर पीच्या गणितात बघितलं तर त्या सीझनचे एक पॉईंट सात, एक पॉईंट पाच असं ॲव्हरेज होतं. आमच्या या सीझनचं ॲव्हरेज साडेतीन आहे आणि विकेंडचं चार पॉईंट दोन ते चार पॉईंट पाचच्या आसपास आहे. त्यामुळं हा सीझन प्रेक्षक अधिकाधिक बघतायत असं देखील ते म्हणाले. पुढे ते म्हणाले, त्यांना या सीझनचा विजेता सूरज वाटतोय. सूरजची निवड झाल्यावर जेव्हा मी त्याला भेटलो तेव्हा मला तो सच्चा वाटला आणि तो सच्चाच दिसतोय म्हणून कदाचित तो लोकांना पण आवडतोय असं ते म्हणाले. पुढे त्यांना बिग बॉस मराठीच्या मागे किती लोक काम करतात विचारले असता जवळजवळ सव्वाशे ते दीडशे लोक तीन शिफ्टमध्ये बिग बॉस मराठीच्या सेटवर काम करतात आणि तुमच्यापर्यंत रोज एपिसोड पोहोचवण्यासाठी मेहनत करतात असे देखील ते म्हणाले. तर तुम्ही केदार शिंदे यांच्या मताशी सहमत आहात का? पहिले चार सीझन तुम्हाला आवडले होते का आणि यंदाचा पाचवा सीझन तुम्हाला आवडतोय का हे देखील कमेंटमध्ये सांगा.